ते जोडीचे तुम्ही कितीला घेतले?
चार हजार.
सत्तावीसशेला. तर मित्रांनो चार हजार सांगायचे होते, सत्तावीसशेला घेतले, म्हणजे त्यांना तेराशे रुपये कान माल पडलाय बघा. पिलं चांगले.
व्यापाऱ्याने तीस हजार रुपये किंमत सांगितली होती, आम्ही सोळा हजार रुपयापासून सुरुवात केली, तर वीस हजार रुपयामध्ये आमचं फायनल झालं.
तुम्ही हा फायनल झालेलं. तर मित्रांनो तीस हजार सांगायचे होते, सोळाला मागितला होता व्यापाऱ्याने, सोडला नव्हता, तर वीस हजारला खरेदी केली. पिलू किती सांगितलेले होते?
व्यापाऱ्यांनी जास्त सांगितली होती, पंधराशे रुपये, हजारला
बापरे, तुम्ही कितीला घेतला मग? हजारला. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी पाच पाच मेंढ्यांचा सौदा चालू आहे. पिलं चांगलेले आहेत, काय अडचण नाही. शंभर वरून सौदा इकडे तिकडे होतोय मित्रांनो. पिलं चांगले आहेत बघा, माल चांगला आहे. बाजाराला खूप गर्दी आहे त्याच्यामुळे इकडे तिकडे चालू आहे. पिलं चांगलं आहे. हो आपण कितीपर्यंत शोधा या ठिकाणी माल बघा. किती म्हटलं त्याने?
भाई या पहिले हमारे
कितीला मागितले? कितीला मागितले?
नऊ हजार.
आणि काय किंमत सांगायची होती?
आम्ही पाच पाच.
बरोबर. तर मित्रांनो साडेचारला मागितले त्यांनी, पाच हजार सांगायचे आहेत. हो आपण शोधा कुठून तुला चांगल्यात, काय अडचण नाही. थोड्यावरून शोधा होतो या ठिकाणी बघा. पाचच्या आडी आहे त्यांना, नाही तर माल सोडून दिला असता त्यांनी. साडेचार हजारने मागितले. किलो चांगले बघा, काय अडचण नाही, माल चांगला आहे.
चार सांगून राहिला तर कुठे पडून गेलो?
गावरान जातीत मेंढे आहेत मित्रांनो, माल चांगला आहे. दोन महिन्याच्या आसपासची पिलो आहे. साडेचार हजार रुपये सांगायचे. क्वालिटी चांगली आहे.
छत्तीस शेनी सदोतीस शेनी कसं मग
तीन हजार सातशे मागून घेतले, चार हजार तीनशे सांगता येतात आणि ते तो आपण कितीला शोधवतो?
पावणे चारशे देगा काका, हं, ते देता हूँ. हा आधी टाकून राहिलो हा त्याच्यामध्ये.
हा ना मग हे बी टाकू नका.
हा
पावणे चारने मागून घेतलो होते दहाने माल दिलेला नाही. पिलं चांगलं आहे, काय छान आहे, एक नंबर माल मित्रांनो.
नाही नाही, थोडा अंतर राहिले.
जवळ आलाय बॉस.
नाही पडून नाही राहिलो, मी तर विचारून राहिलो ना. मी तर
काय गेले लाव ना मग एक्केचाळीस ना.
एकशे चाळीस.
एक्केचाळीसशे म्हणतायत दादा ते,
अरे नाही रे काका,
एक्केचाळीसशे म्हणतायत.
दे नको तर दोनशे कमी चारने लावून देणार, लावतो का?
तीन हजार आठशे ने मागून घेतले दहाने. आता एक्केचाळीसशे सांगण्याची किंमत आहे मित्रांनो. तो आपण शोधा कुठंपर्यंत होतो या.
तू काय विचार करू नको, कोकी कशी तर पाहिना.
कोकी करत बनायचं ना रे.
दांत हिशोब करून पाहताय टोटल कितीला बसतंय ते. अकरा हजाराच्या आसपास टोटल बसणार मित्रांनो, काय अडचण नाही. माल चांगला आहे, पोहा पण कितीला जातात
सांगेल तुला शेवट.
तुला काय सांगा, इतक्या चांगल्या इतक्या खाली करून गेल्या तरी सुद्धा फरक पडणार.
अडतीसशेला मागताय दादा ते.
कमी लावतो, मारू का दीडशे कमी?
काय
हा बरं, शंभरची गोट ठेवतो का?
एकोणचाळीसशे रुपयाने मागितला,
हा ते तर त्यांच्या पोटामध्ये आहे, मला माहिती आहे.
एकोणचाळीसशेने मागितलंय त्यांनी.
काय बोलू बी नको.
चार हजारची अपेक्षा आहे त्यांना.
नको सांगू बी नको, काय टेन्शन घेऊ नको.
हो पण माल चांगला आहे, काय अडचण नाही.
घे.
चार हजारने दिलेले आहेत सगळे.
अरे घे ना काय,
माल चांगला आहे बघा.
आणि कोण पाव काढणार मग?
कितीने खरेदी केली दादा ही? चार हजारने. साडेतीनची अपेक्षा होती त्यांना, चार हजारने खरेदी करून टाकले बघा. पिलं चांगले आहेत, काय अडचण नाही, माल चांगला आहे बघा. या ठिकाणी गावरान जातीमध्ये लाल पिलं आणले आणि मेंढे आहेत मित्रांनो. पिलं बघा, पिलं चांगलं आहेत. एक महिना दीड महिन्याच्या आसपासचा माल आहे, पाळण्याला एक माल आहे, माल चांगला आहे बघा. पिलू चांगलं आहे, दादांचा माल आहे. काय किंमत सांगायची नगाची?
हा, सांगा सांगायची साडेतीन आहे, द्यायचं तीन पर्यंत आहे.
काय किंमत सांगताय? हा, तीन पर्यंत आला तर सोडून देणार. किती माल आणलेला आहे?
हो, काय तीनच आणले.
किती नग आणलेले?
ती एक नंग दोन गेट्या.
बर बर बर. तर मित्रांनो बघा, साडेतीन हजार सांगायचे, तीन हजार पर्यंत आला तर सोडून देणार आहे दान ते. पिलू चांगले, काय अडचण नाही. तिघे तिघे खरेदी झालं तर याच्यात सुद्धा तुम्हाला बार्गेनिंग पाहायला मिळणार आहे. पिलं चांगलं आणले बघा, माल चांगला आहे या ठिकाणी, एक नंबर माल आहे. तर गावरान जातीमध्ये पिलू घेतलंय बघा, माल चांगला आहे, एक नंबर माल आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
पर्यंत पाच हजार.
तुम्ही चार हजारला घेतला. मित्रांनो पाच हजार सांगायचे होते, दहा आणि चार ला खरेदी केलंय. पिलू चांगला आहे बघा, माल चांगला आहे. तर sakri मार्केटमधून गावरान जातीत पिलू घेतलंय, माल बघा, माल चांगला आहे. bokad आहे मित्रांनो, एक दोन तीन महिन्याच्या आसपासचा माल आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला? व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
पंचवीसशे.
तुम्ही कितीला घेतलं? बावीसशेला.
बावीसशे.
मित्रांनो पंचवीसशे सांगायचे होते, बावीसशेला घेतलेले. पिलू चांगला आहे बघा, माल एक नंबर. दादांनी sakri मार्केटमधून पिलू घेतलंय, माल बघा, माल चांगला आहे, सुंदर आहे मित्रांनो, पळायला चाललाय. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला?
व्यापाऱ्यांनी जास्त सांगितली होती.
किती सांगितलेली होती?
पंधराशे रुपये.
बापरे, तुम्ही कितीला घेतला मग?
हजारला पंधरा.
हजारला. तर मित्रांनो पंधराशे सांगायचे होते, हजारला खरेदी केलंय. माल चांगला आहे बघा, एक नंबर पिलू आहे. मित्रांनो बघा, शिरोई पॅच मध्ये माल आहे, ईदसाठी माल आलेला आहे. पिलू बघा, पिलू चांगला आहे. दादाने माल घेतलेला आहे. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
या व्यापाऱ्याने तीस हजार रुपये किंमत सांगितली होती.
तुम्ही?
आम्ही सोळा हजार रुपयापासून सुरुवात केली, तर वीस हजार रुपयामध्ये आमचं फायनल झालं.
हा, फायनल झालेलं आहे. मित्रांनो तीस हजार सांगायचे होते, सोळाला मागितला होता, व्यापाऱ्याने सोडला नव्हता, तर वीस हजारला खरेदी केली. पिलू बघा, माल चांगला आहे, बुकी बंद माल मित्रांनो, ईदसाठी घेतलेला दाने. बघा जोडी घेतली दाने, माल चांगला आहे, मोठा माल आहे मित्रांनो, पिलं एक नंबर आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली जोडीची?
पस्तीस हजार.
तुम्ही कितीला घेतली?
साडे एकोणतीस हजार.
साडे एकोणीस हजाराला जोडी.
साडे एकोणतीस.
साडे एकोणतीस हजाराला जोडी. मित्रांनो पस्तीस हजार सांगायचे होते, साडे एकोणतीस हजारला जोडी घेतलेली आहे बघा, माल चांगला आहे. तर काकांनी sakri बाजारातून जोडी घेतली मित्रांनो. पिलं बघा, चांगले पिलं आहेत, माल एक नंबर आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती जोडीचे?
चार हजार.
तुम्ही कितीला घेतले? सत्तावीसशेला. तर मित्रांनो चार हजार सांगायचे होते, सत्तावीसशेला घेतले, म्हणजे त्यांना तेराशे रुपये कान माल पडलाय बघा, पिलं चांगले.
तर मित्रांनो, अठराशे रुपये सांगतोय तो, सोळाशेला मागितले, पंधराशेला मागितले त्यांनी सुरुवातीला. तो अठराशे म्हणतोय, तो आपण कुठेपर्यंत होतोय. तर अं, दादांनी बघा गावरान जातीमध्ये एक पाट आहे का दोघं पाट आहेत? तर दोघं पाट आहेत मित्रांनो. माल चांगला आहे बघा, पेलू चांगले आहेत, sakri बाजारातून घेतले. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली जोडीची?
व्यापाऱ्याने बारा हजार रुपये सांगितले.
हा, तुम्ही किती घेतले?
तर साडे नऊ हजार मला घेतले पळायला.
साडे नऊ हजारला घेतले बुवा.
हा.
तर मित्रांनो, बारा हजार सांगायचे होते, साडे नऊ हजारला घेतले. पाहायला माल चांगला आहे, एक नंबर पाठ आहेत बघा, पिलू छान आहे. तर अं, मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.